महाराष्ट्र विधानसभेत एकूण 288 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी 279 नंबरची विधानसभा म्हणजेच इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ, जिथे चालते मनाची मर्जी, ती म्हणजे आमची इचलकरंजी. आणि 2019ला इचलकरंजीकरांची मर्जी होती, यंदा आमदार होणार प्रकाश आवाडे. 2009 आणि 2014ला विधानसभेत सुरेश हाळवणकर यांनी इचलकरंजी विधानसभेचे नेतृत्व केलं. 2019ला काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन अपक्ष लढलेले माजी मंत्री प्रकाश आवाडे अपक्ष लढले आणि गेल्या दोन निवडणुकीत दूर दूर जाणारे यश त्यांनी अगदी खेचून आणले. तर चला बघूयात इचलकरंजी विधानसभेचा इतिहास. 2005ला जिल्ह्यात जातीय दंगली झाल्या आणि त्यानंतर 2008ची मतदारसंघ पुनर्रचना झाली. त्यानंतर झालेल्या पहिल्याच म्हणजे 2009च्या निवडणुकीत सुरेश हाळवणकर यांनी प्रकाश कल्लप्पा आवाडे, जे की काँग्रेसकडून लढत होते, त्यांचा पराभव केला. त्या निवडणुकीत सुरेश हाळवणकर यांनी 90,104 मते मिळवली, तर प्रकाश आवाडे यांनी 66,867 मतं मिळवली. सुरेश हाळवणकर यांनी 23,237 मतांनी विजय मिळवत पहिल्यांदाच आमदार झाले. त्यानंतर झालेल्या 2014च्या निवडणुकीत महाराष्ट्रातील चार प्रमुख पक्ष स्वबळावर लढत होते. त्या निवडणुकीत प्रकाश आवाडे राष्ट्रीय काँग्रेसकडून लढत होते, तर सुरेश हाळवणकर भाजपकडून लढत होते. तर मदन सीताराम कारंडे हे राष्ट्रवादीकडून आणि मुरलीधर जाधव हे शिवसेनेच्या तिकिटावर मैदानात होते. शिवसेनेचे उमेदवार मुरलीधर जाधव यांना अवघी 3,904 मतं मिळाली, तर राष्ट्रवादीच्या मदन कारंडे यांना 14,811 मते मिळाली. पण खरी लढत पुन्हा एकदा आवाडे विरुद्ध हाळवणकर अशीच झाली. यामध्ये हाळवणकर यांनी 15,225 मतांची विजयी आघाडी घेत दुसऱ्यांदा प्रकाश आवाडे यांना पराभव पाहायला लावला. प्रकाश आवाडे यांना 79,038 मते मिळाली होती, तर सुरेश हळवणकरांनी 94,293 मतं मिळवली होती. 2014च्या पराभवानंतर सुद्धा आवाडे कुटुंबीय सामाजिक आणि राजकीय जीवनात कायम लोकसंपर्क ठेवून राहिले. त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांतील निवडणुका लढवण्यासाठी ताराराणी पक्षाची स्थापना केली. जवाहर कारखान्याच्या माध्यमातून शेतकरी आणि कामगार वर्गात निर्माण केलेला विश्वास त्यांना 2019च्या विधानसभेत कामी आला. या विधानसभेत काँग्रेसची झालेली पडझड बघून आणि येणाऱ्या वाऱ्याची दिशा ओळखून त्यांनी काँग्रेस सोडली आणि अपक्ष निवडणूक लढवली. गेल्या दोन निवडणुकीत मिळालेल्या यशामुळे आत्मविश्वास दुणावलेल्या सुरेश हाळवणकर यांनी निवडणुकीत यश मिळाल्यावर आपल्याला राज्यात मंत्रिमंडळात चांगली संधी मिळेल असा प्रचार त्यांनी पूर्ण विधानसभेत केला होता. सगळे अंदाज हळवणकरच पुन्हा एकदा इचलकरंजीचा गड जिंकतील असे सांगत असताना मात्र आवाडे कुटुंबियांच्या तिन्ही पिढ्यांनी एकत्र लढा दिला. आवाडे कुटुंबियांनी अस्तित्वाची लढाई जिंकत पुन्हा एकदा इचलकरंजी आपलीच असल्याचं सिद्ध केलं. या लढतीत प्रकाश आवाडे यांनी 67,076 मते मिळवणाऱ्या सुरेश हाळवणकर यांच्यावर 49,810 मतांच्या भरघोस मताधिक्यासह एकूण 1,16,886 मते मिळवली. 2019च्या निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर प्रकाश आवाडे स्वाभाविकपणे काँग्रेसला पाठिंबा देणार अशी शक्यता वर्तवली जात असतानाही त्यांनी महायुतीसोबत राहण्याचा निर्णय घेत त्यांनी त्यांचे कट्टर प्रतिस्पर्धी सुरेश हाळवणकर यांची राजकीय गोची केल्याचं बोललं जात आहे. 2019च्या निवडणुकीनंतर घेतलेल्या निर्णयाचा फायदा त्यांना 2024च्या निवडणुकीत होईल असं बोललं जात होतं. गेल्या 5 वर्षात प्रत्येक वेळी विधान परिषदेत सुरेश हाळवणकर यांना संधी दिली जाईल असं बोललं जात होतं, मात्र तसं काही नाही झालं. त्यामुळे शेवटच्या क्षणी ते पुन्हा एकदा मैदानात दिसू शकतात. मात्र आवाडे कुटुंब यावेळी राहुल आवाडे यांना मैदानात उतरवू शकतात. पण प्रकाश आवाडे यांनी धैर्यशील माने यांच्या विरोधात लोकसभा निवडणुकीत थोपटलेले दंड त्यांना यंदाच्या निवडणुकीत जड जातील अशी चर्चा सध्या सुरू आहे. माने गटाची पूर्वापार इचलकरंजी मतदारसंघावर घट्ट पकड आहे. त्यामुळे त्यांचा उघड पाठिंबा कोणाला आणि अंतर्गत मदत कोणाला यावर बरेचसे विजयाचे गणित अवलंबून असणार आहे. लोकसभा निवडणुकीत सुरेश हाळवणकर फारसे सक्रिय दिसले नसले तरी त्यांचा कोणताही फटका खासदार धैर्यशील माने यांना बसला नाही. पण जर सुरेश हाळवणकर अपक्ष आणि त्यांना माने गटाची साथ मिळाली तर ही जागा हाळवणकर पुन्हा मिळवू शकतात अशी गणिते हाळवणकर समर्थक मांडताना दिसत आहेत. त्याचवेळी काँग्रेसकडून माजी नगरसेवक संजय तेलनाडे हे तयारी करत आहेत. तेलनाडे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सतेज पाटील यांचे जवळचे मानले जातात. सतेज पाटील यांनी आवाडे कुटुंबाला शह देण्यासाठी तेलनाडे कुटुंबाला सर्वतोपरी मदत करताना दिसत आहेत. ऐनवेळी संजय तेलनाडे यांच्याऐवजी त्यांच्या कुटुंबातील त्यांच्या पत्नी किंवा इतर सदस्य सुद्धा मैदानात असू शकतात. मात्र सध्याचं काँग्रेसमधील समीकरण बघता तेलनाडे कुटुंबाशिवाय भक्कम पर्याय सुद्धा उपलब्ध होताना दिसले नाहीयेत. काही पत्रकार खासगीत असेही सांगतात की ऐनवेळी राहुल आवाडे किंवा सुरेश हाळवणकरच काँग्रेसचे उमेदवार होऊ शकतात, पण ते सगळं जर तरच्या शक्यतांवर अवलंबून असणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी हा असा एकमेव मतदारसंघ आहे जिथे काहीही अंदाज बांधणे म्हणजे सगळ्यात अवघड काम आहे. काही जाणकार सांगतात की मोसमी आवाडे ऐनवेळी उमेदवार म्हणून समोर येतील, कारण राहुल आवाडे यांची इच्छा ही आमदार होण्यापेक्षा खासदार होण्याची जास्त आहे. जर पुन्हा प्रकाश आवाडे मैदानात असतील तर सुरेश हाळवणकर सुद्धा मैदानात उतरू शकतात. पण जर उमेदवार मोसमी आवाडे असतील तर मात्र तेलनाडे कुटुंबातूनही महिला उमेदवार रिंगणात येतील आणि सुरेश हाळवणकर यांच्यासाठी निवडणूक अधिक अवघड होईल. तुम्हाला काय वाटतं, इचलकरंजीमध्ये नक्की मैदानात कोण असतील ते आधी कमेंट्समध्ये सांगा. तर या मतदारसंघाचा अंदाज सांगताना आपण दोन वेगवेगळ्या लढती कशा असू शकतात हे बघू. पहिली लढत ही प्रकाश किंवा राहुल आवाडे विरुद्ध सुरेश हाळवणकर विरुद्ध संजय तेलनाडे अशी होऊ शकते, तर दुसरी लढाई मोसमी आवाडे विरुद्ध स्मिता तेलनाडे अशी होऊ शकते. तर आपण बघूयात आपले अंदाज काय सांगतात. पहिल्या लढाईप्रमाणे म्हणजे जर प्रकाश आवाडे किंवा राहुल आवाडे स्वतः मैदानात असतील तर त्यांच्या विजयाची शक्यता 39% इतकी सर्वाधिक असू शकते, तर संजय तेलनाडे यांच्या विजयाची शक्यता 33% इतकी जास्त आहे. तर तिरंगी लढतीत अपक्ष निवडणूक लढवल्यास 26% इतकी विजयाची शक्यता आजही सुरेश हाळवणकर यांना असणार आहे. जर ही लढत महिला उमेदवारांच्या मध्ये झाली तर मात्र अगदी काठावरची लढाई असेल, ज्यामध्ये स्मिता तेलनाडे यांच्या विजयाची शक्यता 47% तर मोसमी आवाडे यांच्या विजयाची शक्यता 53% असणार आहे. मात्र आवाडे कुटुंबाकडून महिला उमेदवार देण्याची शक्यता अगदी कमी आहे, पण ते असं करणारच नाहीत असं सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, इचलकरंजीची यावर्षीची लढाई नक्की कशी असेल? कोण उमेदवार रिंगणात असायला हवं असं तुम्हाला वाटतं?
सगळं आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. त्याचबरोबर आपल्या मनाची मर्जी म्हणजेच इचलकरंजी यावेळी कोणावर मर्जी बहाल करेल असं वाटतं तेही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. अशाच नवनवीन राजकीय आणि सामाजिक विश्लेषण जाणून घेण्यासाठी आपल्या Vishay Haard या चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.